सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
नागठाणे येथील श्री विष्णू पतसंस्थेची 36वी वार्षिक सभा खेळीमेळीत. नागठाणे तालुका पलूस येथील श्री विष्णू ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेची 36वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज संस्थेच्या सभागृहात संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे विद्यमान चेअरमन महादेव माने यांची निवड करण्यात आली. सर्व मान्यवरांच्या हस्ते लक्ष्मी फोटोचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आलं. श्रद्धांजली वाचन संस्थेचे माजी चेअरमन बाळकृष्ण शिंदे यांनी केलं. स्वागत आणि प्रास्ताविक संस्थेचे माजी चेअरमन शामराव जाधव यांनी केले. तसेच गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा शील्ड, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये अमृता शिंदे, तन्वी पाटील, तेजश्री रकटे, ऐश्वर्या गडदे, पृथ्वी भापकर, मधुरा सुतार, प्रथमेश शिंदे व तनिष्का लटके व पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल स्नेहल ढाळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच विजय माने, पंचायत समिती पलूस माजी सभापती शहानाज मुल्लानी, सार्वजनिक मोफत वाचनालयाचे माजी चेअरमन राजेंद्र अडिसरे, पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी, हुतात्मा किसन आहिर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन रामचंद्र भाडळकर, संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार पोपट हुगे व दिलीप कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या व्हाईस चेअरमनपदी मारुती चव्हाण व संचालकपदी सरदार मांगलेकर यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य सहकारी संघ मर्यादित पुणेचे अधिकारी श्री गुजले यांचा सत्कार करण्यात आला. सन 2023-2024चा अहवाल वाचन संस्थेचे विद्यमान चेअरमन महादेव माने यांनी केलं. ताळेबंद व नफा तोटा पत्रक वाचन शामराव जाधव यांनी केले. अंदाजपत्रक वाचन संस्थेचे सचिव नबीलाल मुलानी यांनी केलं. नफा विभागणी बाजीराव मांगलेकर यांनी केले व आभार परशुराम देसाई यांनी केलं व सभासदांना 15% डिव्हिडंट जाहीर करण्यात आला व संस्थेचा सभासद मयत झाल्यास पूर्वी 5,000 रुपये मदत म्हणून देत होतो व ती 2,000 रुपयांनी वाढ करून एकूण 7,000 रुपये सर्वानुमते करण्यात आली. सभेला संस्थेचे आजी व माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सल्लागार, सभासद, अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा पार पडली व अल्पोहार नंतर सभा समाप्त करण्यात आली.
ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेची 36वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज पार पडली. संस्थेच्या एकूण ठेवी 8 कोटी 75 लाख रुपये आहे. संस्थेची एकूण कर्जे 8 कोटी 15 लाख रुपये आहे. संस्थेची गुंतवणूक 2 कोटी 80 लाख रुपये आहे. संस्थेची उलाढाल 11 कोटी 41 लाख रुपये आहे. संस्थेचा एकूण नफा 11,64,000 रुपये आहे. संस्थेचा डिव्हिडंड 15% यंदा आहे. संस्थेने मयत सभासदांना पूर्वी 5,000 रुपये मदत होती, आजपासून संस्थेनं 7,000 रुपये मदत केली आहे, मदत जाहीर केलेली आहे. संस्थेची स्वमालकीची इमारत आहे.